भगवान की जय. दुसरे मान्यवर आपल्याला या ठिकाणी लाभलेले ते आदरणीय जयवंतजी सूर्यराव सर यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी पुढील दीपप्रज्वलन होत आहे. सरांना मी विनंती करतोय की आपण पुढे यायचं आहे, आपल्या शुभ हस्ते दीपोत्सव होत आहे. राजेशजी झुंजारराव साहेब यांचा या ठिकाणी समितीच्या वतीने सन्मान होत आहे. पुढील दीपोत्सवाकरता आम्ही निमंत्रित करतोय आदरणीय दिनेशजी निमसे साहेब यांना. जिजाऊ संघटनेचे ते शहापूर तालुका अध्यक्ष आहेत. आदरणीय दिनेशजी निमसे साहेब यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते पुढील दीपप्रज्वलन होत आहे. आपणास विनंती आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपोत्सव करायचा आहे. समितीच्या वतीने आपला छोटेखानी सन्मानसुद्धा होत आहे. मी आदरणीय दिनेशजी निमसे साहेबांना विनंती करतोय आपण दीपप्रज्वलन करायचं आहे. आदरणीय विशे साहेबांना विनंती आहे आपण दिनेश भाऊंचा सन्मान करायचा आहे. यानंतर मी विजयजी शिंदे साहेबांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते पुढील दीपप्रज्वलन होत आहे. विजयजी शिंदे. यानंतर मी केतनजी यशवंतराव यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते पुढील दीपप्रज्वलन होत आहे. आपणही पुढे यायचं आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपोत्सव होत आहे.
पुढील दीपोत्सवाकरता मी निमंत्रित करतोय श्री राजेंद्रजी जगताप साहेब यांना विनंती आहे, आपण पुढील दीपप्रज्वलन या ठिकाणी करायचं आहे. आपल्या शुभहस्ते दीपोत्सव होत आहे. राजेंद्रजी जगताप यांचा आपण सन्मान करायचा आहे. आदरणीय पुढील दीपप्रज्वलनाकरता मी निमंत्रित करतोय श्री एकनाथजी कोर, उपसरपंच, टेंभा ग्रामपंचायत यांना विनंती आहे, आपल्या शुभहस्ते पुढील दीपोत्सव होत आहे तेव्हा श्री एकनाथजी कोर यांना विनंती आहे, आपण स्टेजकडे यायचं आहे आणि आपण दीपोत्सव करून या ठिकाणी समितीच्या वतीने होणारा जो सन्मान आहे या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. यानंतर शिवव्याख्याते आदरणीय श्री अमरजी राऊत साहेब यांना विनंती आहे, आपण पुढील दीपोत्सव करायचा आहे. समितीच्या वतीने आपलाही या ठिकाणी सन्मान होत आहे, आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. चला, गायनाचार्य, मृदंगाचार्य सर्व टाळकरी मंडळीला विनंती आहे, लागलीच या ठिकाणी संकीर्तन सेवेला आरंभ होत आहे. सर्व गायनाचार्य मृदंगाचार्यांना विनंती आहे, दुपारी ज्यांची अन्नदान सेवा झाली ते देवरामजी करवर यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन होत आहे.
आज रात्री ज्यांची अन्नदान सेवा आहे ते गणेश संतू बेनके यांनाही विनंती आहे, आपल्या हस्ते पुढील दीपप्रज्वलन होत आहे, आपण पुढे यायचे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपोत्सव होत आहे आणि समितीच्या वतीने आपला या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर आजची संतपूजन सेवा ज्यांची या ठिकाणी आपल्याला लाभलेली आहे ते निवृत्ती नबाजी मोखरे यांना विनंती आहे, आपण पुढे यायचं आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपोत्सव होत आहे. त्याचबरोबर श्री प्रकाशजी पतंगराव यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन होत आहे, आपण पुढे यायचं आहे, आपल्या शुभ हस्ते दीपोत्सव होऊन समितीच्या वतीने आपला सन्मान होत आहे, आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. श्री जगनजी ढोन्नर यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपोत्सव होऊन समितीच्या वतीने आपला सन्मान होत आहे, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. श्री रामनाथजी सापळे यांच्या शुभहस्ते पुढील दीपप्रज्वलन होत आहे आणि त्यानंतर समितीच्या वतीने आपलाही या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचबरोबर श्री प्रवीण सरखोत, आनंद यादव यांना विनंती आहे, आपल्या शुभहस्ते दीपप्रज्वलन होत आहे. श्री अंकुश शेठ कोर, लक्ष्मणजी सापळे या सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी पुढे यायचं आहे आणि आपल्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून समितीच्या वतीने आपला जो सन्मान होतोय या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे.
हॅलो, चला लागलीच कीर्तनाला सुरुवात होत आहे. आजचे नियोजित कीर्तनकार हरिभक्तपरायण मठाधिपती माधव महाराज घुले यांचा सुसाव्य असा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व टाळकरी मंडळी गायनाचार्य यांनी लागलीच उपस्थिती राहून कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
Hello hello mic check.
Hello,
Okay.
Hello hello. Hello hello. Bass कमी करा, treble gain, treble वाढवा. Hello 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 hello.
हा करा सुरू महाराज.
समोरचा आवाज द्या, समोर आवाज द्या. बटन चालू करा, बटन चालू करा. बोला बोला, बटन चालू करा, बटन. समोर आवाज द्या.
कणिक आली का? कणिक
बोला.
हरी हरी हरी. बेस बेस कमी करा, गेन आणि ट्रबल द्या. हरी हरी गेन द्या.
कणिक कोण आणते? कणिक.
हरी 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 हरी
हरे
हॅलो.
हरी हरी हरी. राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण.